श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचं स्वामी सेवेचा अनुभव या चॅनलवरती पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज एका अशाच वयोवृद्ध आजोबांची कहाणी आहे. देव तारी त्याला कोण मारी असा ह्या स्वामी सेवेतून आलेला अनुभव आहे. स्वामी सेवा केल्याने या आजोबांना किती निरोगी जीवन जगता आलेलं आहे ते या कहाणीतून ऐकायला भेटणार आहे. चला तर मग पाहूया वयोवृद्ध आजोबांची जीवनगाथा. नमस्कार, मी तुकाराम बजरंग साठे. माझं वय 71 आहे. माझी बायको 25 वर्षापूर्वीच वारली. तेव्हापासून मी एकटा पडलो. मला दोन मुले आणि दोन सुना आहेत. आमच्या इकडे एक स्वामी समर्थांचं मंदिर आहे. तिथंच आपला दिवसभर बसलेला असतो. सकाळी तेवढं आपलं आपलं उरकायचं, घरासमोरचं अंगण झाडायचं. सुनेनं चहा नाश्ता दिला तर घ्यायचा, नाहीतर आपलं देवळात जाऊन बसायचं. तिथं देवळात कुणी कुणी स्वामी समर्थांना प्रसाद, नैवेद्य, नारळ, केळी असं काय तर काय तर ते ठेवलेलं असतं. ते उचलून खायचं आणि दिवसभर लोळायचं. स्वामी समर्थांची गाणी म्हणायचं, जप करायचा, नाहीतर बसून बसून मंदिर झाडून घ्यायचं, पुसून घ्यायचं, स्वच्छ ठेवायचं, आजूबाजूला गवत वाढलेलं काढायचं. जी स्वामी भक्त दर्शनाला आलेले कुठंही अस्ताव्यस्त चपल्या सोडून मंदिरात जातात, त्या चपला नीट व्यवस्थित एका बाजूला ठेवायच्या. नारळ फोडल्यावर त्याचे केसर कवचल उचलून एका पोत्यामध्ये भरून ठेवायचं आणि सकाळी घरी जाताना त्यातले थोडे केसर कवचल घेऊन जायचं, कारण पाणी तापवायला लागायचं. बाहेर घराच्या अंगणापासून लांब अंतरावर मी चूल केलेली आहे. मी रोज त्या चुलीवर एक काळं भगुणं ठेवून पाणी तापवत असतो, कारण आपल्याला कोण त्या हीटरवर पाणी तापवून द्यायचं आहे, कोण आपली एवढी काळजी घ्यायचं आहे. आपलीच म्हातारी नाही तर कोणाला कशाला त्रास द्यायचा, कशाला कोणाची बिनकामाची बोलणी खायची. मी आंघोळसुद्धा त्या चुलीपाशी एक फरशीचा तुकडा मांडला आहे. तिथंच त्या फरशीवर आंघोळ करत असतो बाबा. कारण एकदा काय झालं, पोरानं 45 लाखाचं घर बांधलं आणि त्या बंगल्यात आंघोळीचं भारी बाथरूम एवढं भारी केलं की त्यात मनानंच गरम पाणी, गार पाणी, पाऊस पडल्यावानी पाणी. परत म्हणलं तर हातात ती पाईप घेऊन त्यातून पावसासारखं पाणी येत होतं. मला लय भारी वाटत होतं. मी सारखं त्या बाथरूमात जाऊन बघायचो. मला लय कौतुक वाटायचं, असलं कसलं आंघोळीचं बाथरूम हाय. मी पोराला म्हणलं, एवढं सगळं असतंय व्हय आंघोळीच्या बाथरूमात? पोरगं मला सगळं दाखवत होतं. असं चालू करायचं, हे असं बंद करायचं. मी दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठलो. अगदी पहाटे 4 वाजता. कारण मला काय रात्रभर ती बाथरूम बघून झोप येईना. कधी सकाळ होती आणि मी कधी त्या बाथरूमात आंघोळ करतो असं झालं. मी लवकर उठलो आणि आपली मिसरी घेतली आणि दात घासत घासत बाथरूमात गेलो. दात घासून घेतलं. तोंड धुवायला कुठलं पाणी घेऊ काहीच कळेना, कारण 4-5 ठिकाणी नुसती नळच. मग मला काय कळच ना. मी तिथला 1-2 चक्र फिरविलं तर सगळीकडचंच पाणी चालू झालं. बंद करायचं कळेना. 2-3 तासभर पाणी चालूच राहिलं आणि वरच्या टाकीतलं पाणीच संपलं. तेवढ्यात सकाळचे 7 वाजले. सूनबाई उठली आणि तिनं आंघोळीसाठी आली तर काय, मी त्या नळाला आपदत बसलेलो आणि पाणी पण संपलेलं. ती बघून सून एवढी चिडली, तिनं तर कालवा आरडाओरडाच चालू केला आणि माझ्या दंडाला धरलं आणि वडत वडत बाहेर नेलं. आणि म्हणाली, म्हातारड्या, थेरड्या, तुला कशाला एवढी म्हातारपणी एवढ्या चांगल्या बाथरूमामध्ये आंघोळ करायची हौस? कधी उभ्या आयुष्यात बांधणं तर झालं का? बघितलंसुद्धा नसल. आणि आम्ही बांधलं तर तुला बघवत नाही का? पूर्ण पाणी संपवलं. मिसरीने देखील दात घासून सर्व बाथरूममध्ये काळं केलेलं आहे. थुंकलात तिथं. ते तुमचं धोतर उचलून पहिल्यांदा बाथरूमच्या बाहेर टाका. कसला तो वास घाण. आणि तुम्हाला आंघोळीला माझंच साबण मिळालं का? लायकी आहे का या बाथरूममध्ये आंघोळ करायची? बायको गेली मरून आणि हा आमच्या मुळावर ठेवलाय. असं सुनेचं बडबड चालू होतं. मुलगा बघत होता, पण त्यानं एकसुद्धा शब्द तिला बोलला नाही. आणि मी पण सुनेला एकही शब्द उलटा बोललो नाही, कारण चूकच होती आपली तर काय. तवापासून मी आपला बाहेरच पाणी तापवून आंघोळ करत असतो आणि माझं माझं धोतर शर्ट पण मी धुवून टाकत असतो. आणि दुसरी सून पुण्याला असते. त्या पोराच्या मागं लागून एकदा पुण्याला गेलो. निदान ती तरी सून आपल्याला चांगला सांभाळ करल म्हणून. मोठ्या हौसेनं गेलो.
ती तर हिच्यापेक्षा हुशार. तिथं काय बाहेर आंघोळ करायला जागा नव्हती. ती तर मला 2-4 दिवसातून एकदा आंघोळ करू द्यायची. आणि आंघोळ झालं की बाथरूमातच धोतर शर्ट धुवायचं आणि सगळं बाथरूम घासायला लावायची. गरम पाणी तर देतच नव्हती. आपलं गार पाण्यात आंघोळ आणि जेवायला तिच्या त्या 5 इंचाच्या 2 चपात्या आणि काय तर मोकळी आपला पोहे खायचा चमचा असतो तेवढी भाजी. त्याच्यावर दुसरं काहीच नाही. गावाकडं कसं निदान देवळात तरी स्वामींच्या खायला असतं, पण हिथं पुण्यात काय करायचं? आणि संध्याकाळी एक उलतणभर भात आणि त्याच्यावर थोडं डाळीचं पाणी. वरण म्हणायचं म्हण त्याला. नुसतं पिवळं पाणी. त्याला मीठ नाही, जिरी मोहरी नाही, फोडणी नाही. तेवढंच खाऊन उठायचं. मला तर एक प्लॅस्टिकचं ताट नेमलेलं, कुत्र्याला कसं असतंय तसं, आणि त्यातच खायचं आणि ती मीच धुवून ठेवायचं. ग्लास बी चिरलेला. पाणी पिताना होटाला चिमटा बसायचा आणि रक्त यायचं. असली परिस्थिती. म्हणून मी आपला गावाकडंच राहतो. दोन्ही पोरं असून नाहीतरी सुना असून मी दोघांना पण त्रास देत नसतो. आपला जीव आहे तोपर्यंत देवाची, आपल्या स्वामी समर्थांची सेवा करायची आणि तिथलंच खाऊन संध्याकाळी तिथंच देवळात झोपायचं. असं असून पण आपण कवा आजारी नाही, पैसे एक 5 रुपयाची गोळी नाही. आणि सुनासारखं दवाखान्याच्या वाऱ्या करते त्या. बचकन गोळ्या खाते त्या. दिवस रात्र नुसता झोपते त्या. काय म्हणते ती त्याला आराम म्हण आराम. स्वयंपाक पाणी करायचा नाही, हाटेलातलं आणून खायचं, धुण्या भांड्याला बाया, तरी बी सारखं आजारी. त्यांना झोपायला भारी भारी खाट, गादी, भारी उशी, पांघरायला मऊ मऊ, घरात फिरायला पण चपल्या, जेवताना चपल्या. त्यांचं म्हणजे काय बी चालतंय, कारण त्यांना विचारणारं कोण? त्या मालकिनी हायत्या घरच्या. आपण काय, आपल्याला जरी पोराचं असलं तरी कोण आपलं म्हणू देतंय? त्यामुळे तोंडाला चिकटपट्टी लावायची आणि गप बसायचं. मला तर घरच्यापेक्षा मंदिरात शांत वाटतंय. पण सकाळी आंघोळीला आणि बंगल्यापुढचं अंगण झाडायला यावं लागतंय. सूनबाईला उठायला 8 वाजते त्या. तवर अंगण पारुसं कसं ठेवायचं? आणि अंगावर झाडताना धूळ बसती म्हण. अंगण झाडायला काय करायचं? आपल्याला आपलं होतंय तवर करायचं. तेवढंच आपलं शरीर निरोगी राहतंय. काम केल्यानं काय मरतंय व्हय तवा? मग हळूहळू स्वामींच्या मंदिरात अन्नक्षेत्र चालू झालं. तवापासून तर माझा जेवणाची चिंताच मिटली, कारण तिथं पोटभर मी 2 टाईम जेवायचो. याचा कशाला जेवणाची वाट बघायची? पुन्हा 7 ते 8 महिन्यानं मोठ्या सुनाचा बाप आला. त्याला तेवढी एक पोरगी होती. आठवडाभर राहिला आणि एक दिवशी त्याला झटका आला आणि तो वारला. तो बी आमच्याच घरी होता.
तवा त्याला बाथरूममध्ये आंघोळ, जेवायला 9ला तर स्वयंपाक, झोपायला चांगली मऊमऊ गादी, टायमाला गोळ्या. जाऊ दे, मला काय करायचंय, आपल्याला हाय की स्वामी महाराज काळजी घ्यायला. मी तर त्यांच्याच जीवावर बिनधास्त राहत असतो. बाबा, मग सुनेचा बाप मेला, त्याची शेवटची आंघोळ बाहेर अंगणातच झाली की, का लेकीच्या भारी बाथरूमात? आणि त्या धाकट्या सून मोजून मोजून स्वयंपाक. एवढं माझं पोरगं मोठ्या कंपनीत नोकरीला, एवढा मोठा पगार, तरी पण तसली जेवायला काटकसर. देवानं तर तिच्या दाढाच किडवल्या, तिला तर जेवायची बी पंचायत. म्हणून तर मी आपला स्वामींच्या नादी लागलो बाबा. त्याच्या आशीर्वादाने मी दोन वेळ पोटभर बी खातो आणि निरोगी पण हाय. तुझं लई उपकार आहेत र स्वामी महाराज, मला असाच निरोगी ठेव आणि उठाउटी मरण दे, कुणाच्या सेवेची गरज पडू देऊ नको. श्री स्वामी समर्थ. तर आजच्या ह्या आजोबांचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.